प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. हो, मी भीमपॅन्थर राजेश गवळी आपले सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि आपले सर्वांचे भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये महामंगल स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जालना जिल्ह्यातील शासकीय विश्रामगृहासमोर उपस्थित आहोत. कारण आज या शासकीय विश्रामगृहामध्ये भीम आर्मी संविधान रक्षक दलाची राज्यव्यापी बैठक पार पडली. या बैठकीला भीम आर्मी प्रमुख सन्माननीय प्रफुल्ल भाऊ शेंडे उपस्थित होते, राष्ट्रीय उपाध्यक्ष भूषण देवगडे उपस्थित होते आणि या सदिच्छा देण्यासाठी तेलंगणाचे रा प्रदेशाध्यक्ष प्रशांतजी निमसटकर उपस्थित होते, सर्व जिल्हा प्रमुख वगैरे या ठिकाणी उपस्थित होते. आणि ह्या बैठकीमध्ये सर्वानुमते पश्चिम महाराष्ट्राची धुरा संतोष थोरावडे यांच्याकडे देण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात मोठी महत्त्वाची घोषणा म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील मोठं नेतृत्व पैलवान उत्तरेश्वर कांबळे यांना संपूर्ण महाराष्ट्राच्या कार्यकारिणीचे प्रमुख म्हणून भीम आर्मीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. या संदर्भात आपण पैलवान उत्तरेश्वर दादा कांबळे यांच्याशी बोलणार आहोत. सर्वप्रथम उत्तरेश्वरजी कांबळे, आपलं मनपूर्वक अभिनंदन की आपल्याला इतक्या मोठ्या संघटनेचे प्रदेश अध्यक्षपद मिळालं. यापुढील आपली भीम आर्मी संविधान रक्षक दलाला महाराष्ट्रामध्ये नेण्यासाठी कोणत्या पद्धतीची रणनीती असणार आहे, तुमच्यासमोर कोणता अजेंडा घेऊन तुम्ही जाणार आहात?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपण भीम आर्मी संविधान रक्षक दलाची महाराष्ट्राची सर्वात मोठी जबाबदारी सन्माननीय प्रफुल्लजी शेंडे यांनी माझ्यावरती सोपवलेले आहे. आगामी होऊ घातलेल्या निवडणुका ज्या असतील त्यांना भीम आर्मी संविधान रक्षक दल ज्या त्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आमचं संघटन बळकट आहे त्या त्या ठिकाणी निवडणुकीत सहभाग घेईल, स्वबळावरती घेईल. ज्या ज्या ठिकाणी ज्यांना चांगला पाठिंबा मिळेल आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आम्ही मैदानात उतरू आणि गावखेड्यात भीम आर्मी कशी पोहोचेल याचा याच्यावर आमचा भर असणार आहे.
या ठिकाणी नवीन प्रदेशाध्यक्ष सन्माननीय उत्तरे उत्तरेश्वर कांबळे यांनी अत्यंत महत्त्वाची घोषणा केलेली आहे की या विधिमंडळामध्ये विधानसभेच्या निवडणुकांपासून भीम आर्मी निवडणुकीच्या रणमैदानात उतरणार आहे. स्वतः भीम आर्मी निवडणुकासुद्धा लढवणार असल्याची जाहीर घोषणा उत्तरेश्वर कांबळे यांनी केलेली आहे. ह्या संदर्भात उत्तरेश्वर कांबळे यांच्याबरोबर आपण बोलूया की भीम आर्मी स्वबळावरती लढणार की इतर कोणत्या पक्षांबरोबर त्यांची युती होणार?
ज्या काही परिवर्तनवादी संघटना आणि पक्ष असतील त्यांच्यासोबत आणि आम्ही त्यांच्यासोबत जाऊया, कारण का आम्ही स्वबळावरती लढवायला आम्ही इच्छुक आहोत. परंतु जे या काही सत्तेत जायचं म्हणल्याच नंतर समविचारी लोकांना सोबत घ्यावं लागतं आणि त्यांच्यासोबत युती करण्याची आम्हाला गरज पडल्यास संस्थापक अध्यक्षांची चर्चा करून आम्ही तो निर्णय घेऊया.
जातीवादी पक्षांना आपल्या स्वबळावरती लढल्यामुळं फायदा होऊ नये, पुरोगामी मतांमध्ये फाटाफूट होऊ नये, ह्यासाठी वेळ आली तर आम्ही समविचारी पक्षांबरोबर युती करायला तयार आहोत, अशी महत्त्वाची घोषणा या ठिकाणी भीम आर्मी संविधान रक्षक दलाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्माननीय उत्तर उत्तरेश्वर कांबळे यांनी केलेली आहे. मी उत्तरेश्वर दादांना सांगतो की आपण युतीच्या राजकारणावरती भरोसा ठेवणार आहात, आपण बेरजेच्या राजकारणामध्ये पारंगत आहात. तर महाराष्ट्राच्या राजकारणाची जी सध्या लोकसभा निवडणुका झाल्या याच्यामध्ये आंबेडकरी म आंबेडकरी समूहाची एक वाताहत झालेली आपल्याला पाहायला येते. आंबेडकरी समूह एक निर्णायक ताकद महाराष्ट्रामध्ये असताना देखील आंबेडकरी म्हणून असा एकही उमेदवार लोकसभेमध्ये निवडून आला नाही. भीम आर्मीकडून आम्हाला तशी अपेक्षा व्यक्त करता येईल काय की विधिमंडळात आंबेडकरी समाजाचे आमदार मोठ्या संख्येनं विधिमंडळात दिसतील?
नक्कीच दिसले पाहिजेत. त्यासाठी परिवर्तनाची नांदी आपल्याला करावी लागेल. परिवर्तन हे अटळच आहे आणि बौद्ध समाजाचे असतील, सर्व बहुजनवादी असतील, विशेषतः बौद्ध समाजाचे लोक कसे विधानसभेत जातील यासाठी आमची रणनीती असणार आहे.
या ठिकाणी उत्तरेश्वर कांबळे यांनी अत्यंत मोलाचा संदेश दिलेला आहे की जास्तीत जास्त बौद्ध प्रतिनिधी, बौद्धांना संधी आम्ही देणार आहोत आणि ह्या वेळेला त्यांनी ठाम विश्वास व्यक्त केला आहे की ह्या वेळेला विधिमंडळामध्ये जास्तीत जास्त आंबेडकरी विचारांचे, बौद्ध धम्माचे, बौद्ध अनुयायी असणारे आमदार विधिमंडळात आमदार म्हणून दिसतील, हा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अर्थात त्यांचा हा विश्वास सार्थ ठरो आणि त्यांना येत्या निवडणुकीमध्ये त्यांच्या या नव्या रूपाबद्दल भीम आर्मी हे सामाजिक संघटन म्हणून, विद्रोही संघटन म्हणून ओळखल्या जाते, ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये राजकारणामध्ये आलेला असल्यामुळं मी त्यांना ह्या त्यांच्या नव्या इनिंगला महामंगल सदिच्छा देतो आणि एक समाज घटक म्हणून भीम आर्मीच्या बॅनरखाली जास्तीत जास्त आमदार विधिमंडळात गेले पाहिजे या मंगलकामना व्यक्त करतो आणि आपल्या नव्या इनिंगला, आपल्या नव्या नेतृत्वाला आम्ही महामंगल सदिच्छा देतो.
जय भीम, जय भीम, धन्यवाद.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.